या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
दोडामार्गात वृक्षतोडीस बंदी घालण्यात आली असून तेरा गावे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहेत. यात कुंब्रल, पणतुर्ली, तळकट, झोळंबे, कोलझर, शिरवल, उगाडे, कळणे, भिके कोनाळ, कुंभवडे, खडपडे, भेकुर्ली, फुकेरीचा समावेश आहे. सावंतवाडीतील वृक्षतोडीस बंदी घालण्यात आली असून बारा गावं इको सेन्सिटिव्ह घोषित करण्यात आली आहेत. यात असनीय, पडवे माझगाव, भालावल, तांबोळी, सरमळे, नेवलीसह दाभीळ, ओटवणे, कोनास, घारपी, उडेली, केसरी, फणसवडेचा समावेश आहे. मालवण नगर परिषद नगराध्यक्ष पदानंतर आता मालवण पंचायत समितीवरही महिला राज आलाय. सभापतीपद हे सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झालंय. कणकवली पंचायत समितीच्या सभापती पदाकरता आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. कणकवली पंचायत समितीचे सभापतीपद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला याकरिता राखीव करण्यात आलाय. पंचायत समिती सभापती पदाचं आरक्षण अखेर जाहीर झालं असून यावेळचं सभापतीपद महिलांसाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. त्यामुळे सावंतवाडी पंचायत समितीवर पुन्हा एकदा महिला राज पाहायला मिळणार आहे. वैभववाडी पंचायत समितीच्या सभापती पदाचं आरक्षण जाहीर झालंय. सर्वसाधारण प्रवर्गासाठी हे आरक्षण घोषित झालंय. दिग्गज नेत्यांना यामुळे पुन्हा संधी मिळणार आहे. दोडामार्ग पंचायत समितीच्या सभापती पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झालंय. तब्बल तीन वर्षांच्या प्रशासक काळानंतर महिला सभापती विराजमान होणार आहेत. वेंगुर्ला पंचायत समिती सभापती पदाचं आरक्षण जाहीर झालंय. नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण पडल्यानं पुढील काळात अनेक इच्छुक पाहायला मिळणार आहेत. सिंधुदुर्ग बँकेच्या लिपिक पदभरतीसाठी तब्बल पाच हजार सत्याहत्तर उमेदवारांकडून अर्ज प्राप्त झालेत. परीक्षेपूर्व मार्गदर्शनासाठी विनामूल्य प्रशिक्षणासाठी इच्छुकांनी दहा ऑक्टोबर पूर्वी ऑनलाईन नोंदणी करावी असं आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवींनी केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मंत्रालयीन दालनात मंगळवारी राजकोट मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसराच्या सुशोभीकरणाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस पालकमंत्री नितेश राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्य उत्पादन शुल्क विभागानं सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली तपासणी नाक्यावर गोवा मुंबई राष्ट्रीय महामार्गावर मोठी कारवाई केली आहे. अवैधरित्या परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या एका कंटेनरसह सुमारे एक कोटी आठ लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता नगरसेवक पदासाठी आरक्षण जाहीर होणार आहे. आठ ऑक्टोबरला ही सोडत होईल. सरन्यायाधीश गवई यांच्यावर वकील राकेश किशोर यांनी बूट फेकण्याचा प्रयत्न केला. सिंधुदुर्गातील वकिलांनी तीव्र निषेध केलाय. कामकाजादरम्यान लाल फिती बांधून आपला संताप व्यक्त केलाय.
कोल्हापूर इथं उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं सत्य पडताळणीसाठी नेमलेली समिती उपजिल्हा रुग्णालयाला भेट देणार आहे. जिल्हा आरोग्य विभागानं खंडपीठासमोर ट्रामा केअर बाबत प्रतिज्ञापत्रातून दिलेली माहिती धादांत खोटी आहे. येणाऱ्या समितीसमोर आम्ही आमची स्वतंत्र भूमिका मांडणार असल्याचं डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी स्पष्ट केलं आहे. कुडाळ तालुक्यातील घावनाळे वायंगणवाडी येथील अल्पवयीन मुलीच्या खून प्रकरणी संशयित कुणाल कृष्णा कुंभार याची पोलीस कोठडी आणखीन दोन दिवसांनी वाढवली आहे. कुडाळ न्यायालयानं सोमवारी हा निर्णय दिला आहे. तळेरे येथील प्रमोद शंकर तळेकर यांची मालवाहू रिक्षा चालण्याचा अज्ञात व्यक्तीनं प्रयत्न केला. या रिक्षेवरील प्लास्टिकची ताडपत्री रिक्षाच्या समोरील शो जळून सुमारे पंधरा हजार रुपयांचं नुकसान झालंय. अज्ञात व्यक्तीवर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालवण शहरातील वायरी गर्दे रोड इथं एलसीबीनं मटका जुगारावर धाड टाकत चौघांवर कारवाई केली आहे. या कारवाईत आरोपींकडून रोख रक्कम आणि मटका जुगाराचं साहित्य असा एकूण सतरा हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कुडाळ आणि मालवण तालुक्यातील विजेची समस्या कायमस्वरूपी मिटवण्यासाठी अठरा नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात आले आहेत. आमदार निलेश राणे यांच्या शिफारसीनुसार जिल्हा वार्षिक योजनेतून या कामांसाठी निधी मंजूर झालाय. युवा सेनेच्या तालुका प्रमुखपदी क्लेट्स फर्नांडिस यांची निवड करण्यात आली आहे. शिवसेनेचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून एक शववाहिका सावंतवाडी नगर परिषदेच्या ताब्यात देण्यात आली आहे. बाळकृष्ण पेडणेकर यानं मडगाव गोवा येथील केपे तालुक्यात झालेल्या आठवी चंद्रकांत नाईक मेमोरियल राष्ट्रीय फिडे रेटिंग रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या गटात सोळावा क्रमांक पटकावलाय. गोव्यासोबत इतर राज्यातील तीनशे खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं घेण्यात येणारी टीईटी दोन हजार पंचवीस रविवारी तेवीस नोव्हेंबरला आयोजित करण्यात आली असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी दिली आहे. म्हापसा येथील गणेशपुरी परिसरात डॉक्टर महेंद्र घाणेकर यांच्या बंगल्यावर मंगळवारी पहाटे सशस्त्र दरोडा पडला. पिस्तूल आणि सुरीचा धाक दाखवून दरोडेखोरांनी कुटुंबियांना मारहाण करत सुमारे पन्नास लाखांचा ऐवज लुटलाय आणि त्यांची कारही पळवून नेली. राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलंय. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. माझी मातृभाषा मराठी आहे, पण मी विचार उर्दू भाषेतून करतो. मला माझ्या बायकोनं रात्री तीन वाजता उठवलं तरी मी उर्दू भाषेतून बोलून जागा होतो. माझं उर्दू भाषेवरील प्रेम माझ्या बायकोला आवडतं. उर्दू ही एक माझी सवत आहे जी माझ्या बायकोला आवडते, असं वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर यांनी केलं आहे.